दाखवलेला हा मार्ग आणि त्यांच्या या मार्गावर सुखरूप आम्ही चालत आहोत. म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तीस तिसरं वर्ष तिसरं वर्षापासून सुरुवात केलेली आहे. आज तिसरं वर्ष या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या ठिकाणी हे संपन्न होत आलेले या ठिकाणी त्या तुकाराम महाराजाच्या जीवनावर चरित्र पारा पारायण या ठिकाणी आमचे जवळचेच मित्र परिवारातील एक आदर्श असे गुरुवर्य हरिभक्त पारायण कोरडे महाराज हे या ठिकाणी आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी तुकाराम महाराजाच्या जीवनावर चालण्यासाठी ते प्रवृत्त करणार आहेत. म्हणून सर्व माळकरी, टाळकरी, वारकरी सर्व सज्जन मंडळींना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलेला आहे आणि एक दिवसाचा हा कार्यक्रम संपन्न करत आहोत. या ठिकाणी कीर्तन झाल्याच्या नंतर सर्व मंडळींना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व गावातील महिलांना पीठ वाटणं करण्यात आले आहे आणि त्या आम्हाला पोळे कर करून आणून देण्याचं सहकार्य करणार आहे. आणि आमचे मित्रमंडळ या ठिकाणी वरण भात असं हे नियोजन तयार करून सर्वांना या ठिकाणी भोजनाचा गोड असा स्वाद देणार आहे. म्हणून या निमित्तानं आम्ही सर्वांना विनंती करतो की या महाप्रसादात सर्वांनी लाभ घ्यावा आणि तुकाराम महाराजाचे या बीज निमित्त झालेल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच आमचे गुरुचरणी विनंती.